मंगळवार दिनांक 3 जानेवारी रोजी सिन्नर शहरातील नामांकित अशा चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जेबी फार्माचे मयूरवाणी, QMS unified मेडिकेअरचे राहुल चौधरी यांच्या संयुक्त विद्यमाने मधुमेहग्रस्त रुग्णांसाठी नेत्रपटल तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रेटिनोपॅथी या मधुमेहाचे गंभीर स्वरूप लक्षात घेता रुग्णांची वेळीच काळजी घ्यावी या उद्देशाने आयोजित या शिबिराचा असंख्य गरजूंनी लाभ घेतला. हल्ली जीवनशैलीच्या विकारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे, ज्यामध्ये मधुमेह अर्थात डायबेटीज हा विकार सर्वाधिक आहे असे म्हटले तर वावगे ठरू नये. मधुमेह शरीराच्या अन्य अवयवांवर जसा प्रभाव करतो तसाच प्रभाव तो डोळ्यावरतीही करतो, पण त्यासंबंधी समाजात फारशी जागृती नाही. दीर्घकालीन मधुमेहाने ग्रस्त रुग्णांच्या डोळ्यांना विकार होण्याचा धोका सामान्य व्यक्तीहून अधिक असतो. डायबेटीज रेटिनोपॅथी, मॅक्युलोपॅथी, कमी वयात मोतीबिंदू अथवा काचबिंदूसारख्या विकारांना मधुमेह कारणीभूत ठरू शकतो. म्हणूनच सिन्नरमधील नामांकित अशा चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या संचालक मंडळांनी त्याबाबत जनजागृती व्हावी, त्याची काळजी रुग्णांनी वेळीच घ्यावी यासाठी मंगळवार दिनांक 3 जानेवारी रोजी चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जेबी फार्माचे मयूरवाणी, QMS unified मेडिकेअरचे राहुल चौधरी यांच्या संयुक्त विद्यमाने मधुमेहग्रस्त नेत्रपटल तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात रुग्णांनी देखील या शिबिराचा मोठ्या संख्येने लाभ घेतला. यावेळी रुग्णांना नामांकित अशा डायबेटॉलॉजिस्ट डॉक्टर भाग्यश्री शिंदे, हृदयविकार तज्ज्ञ, छातीरोग विकार तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत शिंदे, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विपुल काळे यांसह हॉस्पिटलचे संचालक doctor Dilip Pawse, doctor Sandeep Shinde, doctor Anand Awhad, doctor Ravikant Ghuge, doctor Yogesh Sonawane, doctor Shrikant Shelke आदींनी तपासणी करत रुग्णांना योग्य ते मार्गदर्शन केले. या कामी त्यांना हॉस्पिटलच्या सर्व स्टाफचे विशेष असे सहकार्य लाभले. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार, मी doctor Sandeep Shinde, director, Chaitanya super speciality hospital, Sinnar. आज आम्ही चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे डायबिटिक रेटायनोपॅथी स्क्रीनिंग कॅम्पचे आयोजन केलेले आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कॅम्पचे नियोजन का, तर अनियंत्रित साखरेमुळे जर तुमच्या साखरेचं, कोणत्याही मधुमेहग्रस्त व्यक्तीची ब्लड शुगर लेवल जर नियंत्रित नसतील तर त्यापासून विविध गुंतागुंतीचे आजार निर्माण होऊ शकतात. अनियंत्रित साखर तुमचं हृदय, तुमची किडनी, तुमचा मेंदू, त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमचे डोळे यावरती अफेक्ट करता आणि यातूनच होणारं कॉम्प्लिकेशन म्हणजे डायबिटिक रेटायनोपॅथी. डायबिटिक रेटायनोपॅथीच्या मुख्यतः दोन स्टेज आहेत, नॉन प्रॉलिफरेटिव्ह डायबेटिक रेटायनोपॅथी आणि प्रॉलिफरेटिव्ह डायबेटिक रेटायनोपॅथी. या दोन गोष्टींमध्ये, या दोन स्टेजमध्ये महत्त्वाचा डिफरन्स असा आहे की नवीन व्हेसल्स फॉर्म होणं किंवा न होणं, new vascularization is the main difference between non-proliferative diabetic retinopathy and proliferative diabetic retinopathy.
नॉन प्रॉलिफरेटिव्ह डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये बऱ्याचदा पेशंट असिम्प्टमॅटिक असतात. बऱ्याचदा पेशंटमध्ये ही सुरू झालेलं असतं, परंतु पेशंटला कोणत्याही प्रकारचे लक्षणं नसतात आणि त्यामुळे रुग्ण डॉक्टरांपर्यंत पोहोचत नाही. हीच ती योग्य वेळ असते की ज्यावेळेस रुग्ण डॉक्टरांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्याची डायबेटिक रेटिनोपॅथी डिटेक्ट झाली पाहिजे आणि त्याचं भविष्यातलं होणारं दृष्टीचं हनन आपल्याला त्याद्वारे रोखता येऊ शकतं. तर यामध्ये नॉन प्रॉलिफरेटिव्ह डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये फ्लोटर्स फॉर्म होणे किंवा याच्यामध्ये घडतं काय एक्झॅक्टली, तर जे रक्तवाहिन्या असतात रेटायनाच्या, रेटायनाला प्रोव्हाइड करणाऱ्या, तर त्याच्या वॉल्स, इंटरनल वॉल्स वगैरे त्या खराब होतात आणि त्यातून रक्त आणि प्लाझ्मा झिरपू लागतो आणि त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या दृष्टीच्या समस्यांना रुग्णाला सामोरे जाऊ शकतं. आणि या व्यतिरिक्त प्रॉलिफरेटिव्ह डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये काय घडतं की रक्तपुरवठा कमी झाल्यामुळं रुग्णाच्या त्या भागांमध्ये नवीन रक्तवाहिन्या निर्माण होतात, पण ह्या रक्तवाहिन्या अतिशय नाजूक असतात आणि त्यामुळे त्या ज्या नवीन रक्तवाहिन्या त्या तुटतात, त्यातून रक्त ब्लिडिंग व्हायला लागतं आणि ते व्हिट्रसमध्ये वगैरे साचायला लागतं. याच्यामुळे दोन महत्त्वाच्या गोष्टी घडतात की पूर्णपणे तुमची दृष्टी क्षीण होऊ शकते आणि त्याचप्रमाणे ह्या ज्या नाजूक झालेल्या रक्तवाहिन्या आहे यांच्यामुळे स्कार टिश्यू निर्माण होतो आणि त्याच्यामुळे रेटायनल डिटॅचमेंट होण्याची शक्यता खूप वाढते. त्याच्यामुळं डायबेटिक रेटायनोपॅथी स्क्रीनिंग कॅम्पमध्ये हे डिटेक्ट करणं आणि ह्या सगळ्या समस्यांवरचं किंवा हे होणारे सगळे कॉम्प्लिकेशन रोखणं हा आमच्या कॅम्पचा आजचा मुख्य उद्देश आहे. अतिशय भरघोस असा प्रतिसाद आम्हाला या कॅम्पला लाभलेला आहे आणि विशेष महत्त्वाची गोष्ट, असे बरेच सुशिक्षित रुग्ण देखील आहे की ते या आजाराबद्दल पूर्ण अनभिज्ञ होते, त्यांना कोणत्या प्रकारचे सिम्पटम्स नव्हते आणि तरी त्यांच्यामध्ये डायबेटिक रेटिनोपॅथी उपलब्ध होती किंवा त्यांना डायबेटिक रेटिनोपॅथी झालेली होती, परंतु त्याबद्दल त्यांना माहितीच नव्हतं. आणि आज या कॅम्पच्या माध्यमातून त्यांना ते कळलं की डायबेटिक रेटिनोपॅथी सुरुवात त्यांच्यामध्ये झालेली आहे. आणि माझ्या मते आमच्या कॅम्पचं हे सगळ्यात मोठं यश आहे, कारण याद्वारे आम्ही पेशंटची डायबेटिक रेटिनोपॅथी डिटेक्ट करू शकलो आज आणि त्या रुग्णाला पुढचं जे कॉम्प्लिकेशन आहे त्याच्या दृष्टीला निर्माण होणारे सगळे संभाव्य धोके आम्ही टाळू शकतो. धन्यवाद.
मी doctor Bhagyashree Prashant Shinde, consultant diabetologist, Chaitanya super speciality hospital, Duber Naka, Sinnar. So जसं नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे, त्या दृष्टिकोनाने आम्ही healthy vision new year resolution या निमित्ताने आज डायबिटीज लोकांसाठी रेटाना एक्झामिनेशन ठेवलेलं होतं. दृष्टपटल डोळ्यांची तपासणी म्हटल्यावर काही जण नंबर तपासणी, काही जण मोतीबिंदूंसाठी तपासणी असा त्याचा गैरसमज. पण डायबिटीज लोकांमध्ये जे दृष्टपटल असतं, जे रेटायना असतो, तो वर्षातून एकदा तरी चेक करणं गरजेचं असतं. त्यासाठी ज्यांना नाशिकला जाणं पॉसिबल होत नाही किंवा बाहेर ठिकाणी जाणं होत नाही, त्या लोकांसाठी आपण फ्रीमध्ये इथे रेटायना एक्झामिनेशन स्क्रीनिंग आज ठेवलेलं होतं. त्यासोबतच ज्या पेशंट्समध्ये काही प्रॉब्लेम निर्माण झालेले आहे, रेटिनोपॅथी आहे किंवा नाही आहे, त्याबद्दल त्यांना पूर्णपणे माहिती देण्यात आलेली आहे. त्यांच्या काय टेस्ट यापूर्वी झालेल्या आहे, रेटायना आत्ता नॉर्मल असला तरी पुढे जाऊन तो कसा नॉर्मल ठेवावा, त्यासाठीही पूर्णपणे त्यांना मार्गदर्शन देण्यात आलेलं आहे. सो इथे तुम्ही पाहू शकता की ही जी आहे ही पेशंटची पूर्णपणे हिस्ट्री आहे, त्यासोबतच पेशंटचा ब्लड प्रेशर वाढलेला असेल तर आपण पुन्हा एकदा पेशंटची ब्लड प्रेशर तपासणी करतो, त्यांच्या गोळ्या काय आहेत, त्याच्यामध्ये काय बदल करायला हवं, त्यासोबतच वर्षभरातून काय काय टेस्ट किती फ्रिक्वेंटली करायला हवा तेही मार्गदर्शन आपण दिलेलं आहे. थोडंसं आता रेटिना एक्झामिनेशन झालेलं आहे तर ते रिपोर्टिंगमध्ये त्याबद्दल मी थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करेल. ॲक्च्युली हा रिपोर्ट आपण पूर्णपणे कलर प्रिंटमध्ये पण करू शकतो. सध्या ज्यांचे रिपोर्ट नॉर्मल आलेले आहेत त्यांच्यामध्ये आपण हा रिपोर्ट्स कम्प्लिटली नॉर्मल इथे दिसतं. ज्यांच्यामध्ये ते रेटिनोपॅथी पॉझिटिव्ह असतं त्यांच्यामध्ये जसे कापूस असतो त्याच्यासारखे असे चेंजेस त्या कलर प्रिंटवर दिसतात. त्या पेशंटला पुढे जाऊन आपण रेटिना स्पेशलिस्ट जे आपल्याकडे अवेलेबल आहेत त्यांचा नंबर आणि अपॉइंटमेंट दिली जाते. पुढे ते कसं फॉलोअप करायचं आहे, त्याच्यासाठी काय काय करण्याची गरज आहे याबद्दलचं मार्गदर्शन त्यांनी पुढे जाऊन घ्यावं अशीही त्यांना विनंती करून पूर्ण अरेंजमेंट करण्यात आलेली आहे. सो इथे आम्ही ऑलमोस्ट आत्ता 20 ते 25 लोकांचं रेटिना एक्झामिनेशन आत्तापर्यंत तरी कॅम्प आणखीन अर्धाच झालेला आहे, सो ऑलरेडी आम्ही कंप्लीट केलेला आहे. बाकीही ज्यांना गरज आहे त्या लोकांनी याचा नक्की फायदा घ्यावा अशी मी त्यांना नम्र विनंती करेल. So healthy vision new year resolution या निमित्ताने मी सगळ्यांना हॅपी न्यू इयर असं विश करते. धन्यवाद.
Diabetes.
Chaitanya super speciality hospital Sinnar व डॉक्टर भाग्यश्री शिंदे मॅडम यांनी जो आज डायबिटिक रेटिनोपॅथी स्क्रीनिंग कॅम्प आयोजित केलेला आहे, त्याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. हा अत्यंत नाविन्यपूर्ण म्हणजे महत्त्वाचा एक उपक्रम त्यांनी राबवलेला आहे, जो डायबिटिक पेशंटसाठी फार महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये डायबिटिक रेटिनोपॅथी शोधून काढणं, जे पेशंट असिम्टमॅटिक असतात ते डिटेक्ट करणं फार महत्त्वाचं आहे आणि त्यांची व्हिजन त्याच्यामध्ये वाचू शकते आणि अर्ली डिटेक्शन होऊ शकतं. ह्या जो उपक्रम चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने राबवलेला आहे, त्याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.